चला, इथून स्टार्ट करा. वर डायरेक्ट.
डिलिव्हरीचं एक आहे. बाकी वरच आहे. वरती जाऊ. त्यासाठी तयारी केली. रात्री खूप छान दिसते.
हे कुठे आहे?
आजारी पडले. आजारी पडले.
हे अजिंक्य, चल.
तिथे ठेवा, तिथे ठेवा. इकडे
सगळे जण फोटो एक घेऊन नंतर.
पलीकडे एवढाच कॉल आहे.
पिशवी फुटली का?
पलीकडच्या वार्डमध्ये जाऊ. चले दीपक.
ऐका ना.
दीपक, चल.
रुग्णालयामध्ये प्रामुख्याने ज्या काही अडीअडचणी आहेत, त्याच्यामध्ये महिलांच्या डिलेवरीच्या बाबतीतला एक विषय होता. त्याचाही आम्ही आता NRHM जी केंद्राची एक योजना आहे, त्याच्या माध्यमातून सोनोग्राफी सेंटर आम्ही इथं लवकरच चालू करतोय. ते ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहे. कदाचित येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये ते चालू होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की म्हणजे आम्ही तुमच्या माध्यमातून एक शासनाला आणि परिसरामध्ये असणाऱ्या कंपन्यांना एक आवाहन करतो की CSR फंडाच्या माध्यमातून आपण जी काही वस्तू आम्हाला देता किंवा ज्या काही रक्कम आम्हाला तुम्ही देता, त्या गरजेच्या वस्तू आम्हाला किंवा गरजेच्या जर काय दिल्या तर त्या खूप बरं होईल. उदाहरण एक, आम्हाला संपूर्ण ग्रामीण रुग्णालय हे सोलर पॅनल जर काय बसवून जर काय त्यांनी दिलं तर ह्याच्यामध्ये शासनाचा फायदा होणार आहे. शासनाचे लाखो रुपये लाईट बिल महिन्याकाठी वाचणार आहे. त्यामुळे ती एक योजना जर काय शासनाने परिपत्रक काढून जर कंपन्यांना दिली तर तेही अतिउत्तम होईल. ज्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत, आता या ठिकाणी तुम्ही थोडंसं कॅमेरा तिकडं मारता तर तुम्हाला ही जी काही परिसरामध्ये घाण दिसती हे स्वच्छता होण्यास मदत मिळेल. त्याच्यामुळे त्या बाबतीतही शासनाने थोडंसं पुढाकार घेऊन त्याच्या बाबतीत काहीतरी शासनाच्या परिपत्रकामध्ये काहीतरी एक वेगळा हे काढून, का तर ज्या पद्धतीने रुग्ण कल्याण समितीला जो काही निधी वर्ग केला जातो शासनाकडून, तो निधी वर्षाभर पुरवणं हे ग्रामीण रुग्णालयाच्या प्रशासनाला खूप कठीण काम जातं. तुम्ही निधी देता 2.5 लाख रुपये, 2.5 लाख रुपये तुम्ही वर्षाला निधी देता आणि त्याच्या निधीमध्ये तुम्ही इतका प्रचंड खर्च सांगितलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्या बाबतीतला, तो पुरवणं फार कठीण आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून माझी शासनालाही विनंती आहे तोही निधी वाढवावा आणि कंपन्यांना आणि देणगीदारांनाही विनंती आहे की हॉस्पिटलसाठी ज्या गरजेच्या वस्तू आहेत, ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत की ज्यांनी रुग्णांनाही फायदा होईल आणि हॉस्पिटललाही फायदा होईल, अशा देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा.
आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये येण्याचं महत्त्वाचं कारण का आणि आज गणेश उत्सवाचं विसर्जन या निमित्तानं हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्याच्या माध्यमातून सातत्याने खरं तर या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे सण नेहमीच एकत्र सण साजरे करत असतात आणि त्या निमित्तानं येथील हॉस्पिटलमध्ये जे जे आजारी रुग्ण आहेत त्यांच्या निश्चितपणे लवकर डेंग्यूसारखा आजार असेल, चिकनगुन्यासारखा आजार असेल तर तो उपक्रम खरं तर पापाबाई असतील, मयूर शेठ असतील, मयूर दोरगे असतील, सर्व सहकारी यांनी या ठिकाणी हा उपक्रम, स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व सहकारी खरं तर ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये अतिशय चांगली सुविधा या ठिकाणी मिळत आहे. दरम्यानच्या काळामध्ये काही त्रुटी होत्या त्याही या ठिकाणी कोरोना काळामध्ये मयूर असतील, सर्व यवतचे तरुण सहकारी असतील, परिसरातील मंडळी यांनी अतिशय सक्षमपणे या ठिकाणी हॉस्पिटलला सातत्यानं वारंवार भेटी देऊन येथील रुग्णांची सातत्याने काळजी घेण्याचा प्रयत्न होत असतो. डॉक्टर गरड असतील, या ठिकाणी उपस्थित सर्व त्यांचा स्टाफ नेहमीच या ठिकाणी अतिशय चांगली सुविधा या रुग्णालयाच्या माध्यमातून मिळत आहे. भविष्यकाळामध्ये या ठिकाणी पुढील सुविधासुद्धा या ठिकाणी आपलं नवीन या ठिकाणी हॉस्पिटल सुरू होतं आहे, त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. अशा एकूण सर्व बाबीचा विचार करता आज या ठिकाणी सर्व रुग्णालयांना या ठिकाणी आपण फळवाटप केलेलं आहे. या निमित्तानं सर्व सहकारी मंडळी आज एकत्र आलेलो आहोत.
26 रुग्ण भरती आहेत. बऱ्याच प्रकारे डेंग्यूचे आणि सांधेदुखीचे जास्त रुग्ण सध्या ॲडमिट आहेत आपल्याकडे. त्याच्यावर आपल्याकडे उपचार चालू आहे.
तीशे वाढल्या ते तीशे.
बरं आहे का आता?
हा, कमी झाले. हा हा वाढले.
मावशी, काय होतंय?
थंडी ताप, हात पाय दुखत्यात.
हां.
थंडी ताप, हात पाय दुखत्यात, कंबर.
बरं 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 आहे ना आता?
आता बरं आहे अहो.
तुम्हाला काय होतंय ताई? बरं बरं आहे का आता मग? कधीपासून ॲडमिट आहात? कुठले आहात तुम्ही? नांदूरहून आले. तुम्ही कुठले आहेत मावशी? केडगाव. बरं. तुम्ही? कासुर्डी. बोलवाय.
काही समाजामध्ये ऐक्य टिकून राहावं इतकीच अपेक्षा बाळगतो, बाकी काय नाही. ईद मिलादचा कार्यक्रम, गणेशोत्सवाचा कार्यक्रम एकत्र आल्यामुळं हा दोन्ही समाजाच्या वतीने फळवाटपाचा कार्यक्रम केला आहे रुग्णांसाठी. अपेक्षा करतो की इथून मागेही ज्या पद्धतीने ऐक्य टिकून राहिले तसंच इथून पुढे भविष्यामध्ये ऐक्य टिकून राहील इतकी अपेक्षा करतो.
ग्रामीण भागातमध्ये आता हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये डॉक्टर आपल्याकडे सिस्टर आहेत, डॉक्टर आहेत, यांच्या कामाबद्दल काय आपली प्रतिक्रिया आहे? कसं आहे काम यांचं?
मी गेली 10-12 वर्ष झाले, 15 वर्ष झाले जवळपास ग्रामीण रुग्णालयामध्ये आमदार प्रतिनिधी याच्यामार्फत काम करतो. परंतु मागच्या 2-3 वर्षामध्ये ज्या काही सुधारणा झालेल्या आहेत त्या आमूलाग्र सुधारणा आहेत. हे जसं काय पूर्वी आमच्या त्या ठिकाणी गायनेकचे डॉक्टर होते, परंतु सीझर कोणी करत नव्हतं. आणि ग्रामीण भागामध्ये सीझर करण्यासाठी जर एखादा रुग्ण खाजगी हॉस्पिटलमध्ये गेला तर त्याला किमान 50,000 रुपयाच्या खाली खर्च येत नाही. पण तो पूर्णपणे आम्ही सीझर या ठिकाणी पूर्ण ताकदीने चालू करून ते जवळपास ग्रामीण भागामध्ये तो लोकांना येणारा खर्च हा बऱ्यापैकी आटोक्यात आलेला आहे. अजून काही सुधारणा याच्यामध्ये करण्याची आवश्यकता आहे. शासनाकडे आम्ही वारंवार त्या बाबतीत पाठपुरावा करतोय, पण शासनाकडून आम्हाला अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही असं म्हणण्यास काही वावगं नाही. आम्हाला जर अपेक्षित प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला तर अजूनही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही डायलिसिस युनिट चालू करायचं आमचं ठरलेलं आहे. या ठिकाणी आमच्याकडे 2-2 ॲम्ब्युलन्स आहेत, पण तो ड्रायव्हर उपलब्ध होत नाही. ग्रामीण भागामध्ये ॲम्ब्युलन्स पाठवण्यासाठी ड्रायव्हर, डिझेल या बाबतीतही आम्ही शासनाकडे पाठपुरावा करतो. तेही कालांतराने चालू होईल. शासनाने जर काय आम्हाला पूर्ण ताकद दिली तर त्या ताकदीनेच आम्ही ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी चालू. परिसरातलं सगळ्यात मोठं रुग्णालय या ठिकाणी आहे. याच्यानंतर थेट दौंडला आहे मोठं रुग्णालय, परंतु गावाची संख्या आणि शहराची संख्या पाहता दौंडपेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात या रुग्णालयामध्ये रुग्णांची आवक जास्त आहे. चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट मागील 2-3 वर्षापासून या ठिकाणी दिली जाते. अपेक्षा बाळगतो की शासनाने आमच्या ह्याला जर काय प्रतिसाद दिला तर ह्याच्याही पेक्षा चांगली ट्रीटमेंट आम्ही या ठिकाणी देऊ, इतकी अपेक्षा बाळगतो.